धुळे तालुक्यात मंगळवार दिनांक 27 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता अक्कलपाडा धरणातून डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आले. डाव्या कालव्याच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी पिकांना पाणी मिळावे यासाठी धुळे ग्रामीणचे युवा व लोकप्रिय आमदार रामदादा भदाणे यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली होती. त्यामुळे आमदारांच्या आदेशानुसार डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आले. यामुळे रब्बी हंगामातील मका, कांदा, गहू, बाजरीसह इतर पिकांना दिलासा मिळणार आहे. यावेळी नेरचे माजी सरपंच व भाजपा नेते श्री शंकरराव खलाणे, भाजपाचे पदाधिकारी अविनाश शिंदे, खंडालायचे माजी सरपंच उत्तमराव पगारे, भदाणे सरपंच भीमा कर्नर, रमेश करंडे, आप्पा महानर, भटू श्रीराम, श्रावण श्रीराम, रामा कारंडे, वसंत बोरसे, नवल पाटील, ज्ञानेश्वर पाटील, कालू पाटील, रवींद्र भदाणे, ऋषी गवळे, शालिग्राम बागुल, साहेबराव बागुल आदी उपस्थित होते. यासह भदाणे, खंडालाय, बांबुर्ले खुर्द, कावठी, नवलाणे, मेहेरगाव व गावांचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पाटांना पाणी सोडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले आणि आमदारांचे सर्वत्र आभार मानण्यात येत आहेत. MTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
आज 27 जानेवारी 2026 रोजी अक्कलपाडा धरणातनं रब्बीच्या आवर्तनासाठी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आज आपण या ठिकाणी पाणी सोडण्याचा, डाव्या कालव्यातनं आम्ही पाणी सोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केला. शेतकऱ्यांना जे शेवटचं पाणी आहे, जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आज पाण्याची फार गरज आहे आणि ह्या धरणातनं त्यांचं हक्काचं पाणी त्यांना मिळावं याच्यासाठी आमदार रामदादांकडे यांनी मागणी केली होती. त्या पद्धतीने ही मागणी पूर्ण केली.